कोणत्याही पार्लर किंवा क्रीम शिवाय नको असलेले केस मुळापासून निघून जातील आणि त्रासही होणार नाही, असा एक पॉवरफुल घरगुती उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. शंभर टक्के रिझल्ट मिळतो, एकदा नक्की करून बघा. फक्त घरातीलच वस्तू आपण वापरणार आहोत, त्यामुळे आजच बनवा. याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत, नॅचरल आहे. त्यासोबतच व्हिडिओ पूर्ण स्टेप बाय स्टेप फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. यासाठी आपल्याला एक छोटा बटाटा घ्यायचा आहे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला अशा प्रकारे आपल्याला खिसायचं आहे. वाटलंच तर वरची जी साल आहे ना तो भाग देखील तुम्ही पिलरच्या मदतीने काढू शकता, पण मी काढला नाही, फक्त बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे चांगलं खिसून घ्यायचं आहे. तर बघा आता हा खिसलेला जो भाग आहे ना ते एका वाटीमध्ये आपल्याला काढायचा आहे. आणि त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे अद्रक. तर अद्रकचा एक छोटासा सुपारी एवढा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि याला देखील आपण बटाट्याच्याच या भागामध्ये अशा प्रकारे खिसून घेणार आहोत. तर इथे तुम्ही वाटलंच तर याला थोडं कुटून देखील यामध्ये टाकलं तरी चालतं अद्रकला, पण खिसणी घेतलेलीच आहे तर याला मी अशा प्रकारे चांगलं खिसूनच यामध्ये टाकलेलं आहे. आता यानंतर बघा आपल्याला यामध्ये साधारण एक ते दीड कप पाणी घालायचं आहे. बटाट्याच्या आणि अद्रकच्या खिस जे आपण काढलेलं आहे त्यामध्ये पाणी घालायचं आणि असं स्वच्छ त्याला धुतल्यासारखं करायचं. अगदी याला आपण थोडा वेळ असं चोळल्यासारखं करणार आहोत, जेणेकरून बटाट्यामध्ये आणि अद्रकचा जो रस आहे ना तो पूर्णपणे पाण्यामध्ये असा मिक्स होईल आणि बटाट्यामध्ये स्टार्च असतं जे की आपल्याला इथे हवं आहे, तर त्यासाठी बघा अशा प्रकारे याचं पाणी काढायचं आणि त्याचा जो वरचा भाग आहे बटाट्याचा तुम्ही त्याला वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये देखील वापरू शकता जर स्वच्छते नाही केलं तर, आणि स्किनसाठी वापरणार आहोत त्यामुळे स्वच्छता तर ठेवायचीच आहे. त्यानंतर बघा आता हे पूर्ण लिक्विड जे आहे ना तर ते गाळून मी एका वाटीमध्ये काढलेलं आहे. साधारण दोन मिनिट तीन मिनिट आपल्याला हे लिक्विड असं शांत ठेवायचं आहे. आता बघा बटाट्याला असं शांत ठेवलं की स्टार्च पूर्णपणे खाली जमा होतं आणि एक दोन चमचे आपल्याला इथे स्टार्च बटाट्याचं मिळालेलं आहे आणि अद्रकचा अर्क देखील यामध्ये आलेला आहे, त्यामुळे हे आपल्याला प्रोसेस करणं गरजेचं आहे. तर बघू शकता अगदी एखाद मिनिट याला लागेल, अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि असं भरपूर स्टार्च बटाट्याचं इथे आपण जमा केलेला आहे. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तर तुरटी जी आहे ना तुरटीचा असा थोडासा छोटा एक खडा घ्यायचा किंवा पावडर असेल तर एक चमचा पावडर जरी वापरलं तरी चालतं. तुरटी नक्की वापरा, त्वचेसाठी खूप चांगली असते. त्यासोबतच त्वचेला डिसइन्फेक्ट करण्याचं काम करते. अगदी बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना नको असलेले केस काढले की पुरळ आल्यासारखे होतात, लाल स्किन होते, तर हे असा काहीच प्रॉब्लेम होत नाही तुरटी वापरल्यामुळे. आणि इथे आपल्याला तुरटी जी आहे ना ते पावडर करून घ्यायचं आहे आणि बटाट्याचं जे स्टार्च आहे ना त्यामध्येच आपल्याला हे टाकायचं आहे. टाकून बघा हे तुरटीचं मिश्रण आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा याला चांगलं मी यामध्ये टाकून मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला इथे लागणार आहे थोडीशी साखर, म्हणजे साधारण एक दीड चमचा साखर आपल्याला घ्यायची आहे. गूळ जरी घेतला तरी चालतं आणि साखर मी घेणार आहे तर दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही घेतलं तरी चालतं. तर एक चमचा साखर घ्यायची, खलबत्त्यामध्ये टाकायची, त्याला थोडंसं आपल्याला बारीक करायचं आहे. अगदी त्याची पावडर म्हणू शकता साखरेची इथे आपल्याला लागणार आहे. थोडीफार मोठं राहिलं तरी काहीच हरकत नाही. तर बघा खलबत्त्यामध्येच मी याला असं थोडंसं बारीक केलेलं आहे. आता ही एक चमचाभर अशी साखर जी आहे ना तर ती आपल्याला या मिश्रणामध्येच अशी टाकायची आहे आणि चांगलं याला टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर स्टार्च जे आहे ना ते असं कडक होतं, थोड्या वेळात पातळ होतं, तर त्यामुळे याला मिक्स करताना थोडं असं व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि जसं आपण साखर टाकतो त्यानंतर हे पूर्ण असं साखर विरघळल्यासारखी होते आणि मेल्ट हे पूर्ण झालेलं आहे, बघू शकता. आता तुम्ही म्हणाले खूप थोडं मिश्रण झालेलं आहे, अजिबात नाही, एकतर हे खूप कमी लागतं, त्यासोबतच याचा रिझल्टही खूप चांगला येतो. आणि अजून थोडं यामध्ये आपण ॲड करणार आहोत, थोडं हे वाढणार आहे. तर यामध्ये मी खोबरेल तेल टाकलेलं आहे, दोन तीन थेंब आपल्या स्किनला नरिश करण्यासाठी ते आपल्याला नक्की टाकायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे थोडीशी हळद, जी की आपल्याला एक औषधे भरपूर गुण आहेत यामध्ये म्हणून वापरायची आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला घ्यायचं आहे एक चमचाभर गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ टाकून हे मिश्रण पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं. जर थोडंसं घट्टसर वाटत असेल तर यामध्ये आपण रोज वॉटर गुलाबजल थोडंसं टाकणार आहोत. आणि आता बघू शकता थोडं घट्ट झालेलं आहे, तर अगदी थोडंसं गुलाबजल मी यामध्ये टाकणार आहे. आणि नको असलेले केस तर बघा पार्लरमध्ये जाऊन काढाल त्रास होतो, पैसे जातात, घरी काढले क्रीम घ्यावी लागते, पैसे जातात, त्यासोबतच परत ते केस येतात आणि कोणती क्रीम वापरावी काय असा आपल्याला प्रश्न पडतो. तर त्याऐवजी हा उपाय जर तुम्ही केला ना तर यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे एकतर तुम्हाला त्रास होत नाही, नको असलेले केस निघून जातात आणि जी केसांची ग्रोथ आहे ना, वाढ आहे ना, ती खूप कमी होते. हळूहळू करून तिथे त्या जागी नको असलेले केस येतच नाहीत, असा हा याचा रिझल्ट आहे. त्यानंतर बघा आता इथे गुलाबजल टाकून मी याला मिक्स केलं. आपल्याला इथे लागणार आहे थोडासा खायचा सोडा, एक अर्धा चमचाभर मी खायचा सोडा यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं लिंबू पिळायचं आहे. लिंबू एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, म्हणजे कसं होतं नको असलेले केस तर निघून जातातच, त्यासोबतच स्किन टॅनिंग जर असेल किंवा स्किन तुम्हाला डल झाली आहे असं वाटत असेल तर ते काढण्याचं काम देखील हा पूर्ण प्रोसेस हा पॅक करतो. तर आता बघा इथे मी लिंबू टाकून याला चांगला असं मिक्स केलेलं आहे, फेटून घेतल्यासारखं करायचं. अगदी हे मिश्रण असं डबल झाल्यासारखं होतं, फेसाळल्यासारखं होतं. त्यानंतर आता बघा हे कसं कुठे कधी लावायचं ते बघूयात. लाईव्ह प्रॅक्टिकल मी चेहऱ्यावरती लावून दाखवणार आहे तुम्हाला. तर अगोदर जिथे तुम्ही लावणार आहात तो भाग स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. जसं आता मी चेहऱ्यावर लावणार आहे, चेहऱ्यावरती अप्पर लिप्स, फोरहेडवरती खूप छोटे छोटे बारीक केस असतात जे की काढायला भरपूर लोक घाबरतात की हे जर केस आता काढले तर परत कसे केस येतील, मोठे तर येणार नाहीत ना किंवा सारखं तर येणार नाहीत ना. तर असा जो शंका असते ना त्यासाठी तुम्ही हा उपाय करा, म्हणजे कोणताही केमिकल क्रीम वापरायची गरज नाही आणि रिझल्टही खूप चांगला येतो. तर बघू शकता स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घेतला, कोरडा केला आणि त्यानंतर ना वाटलंच तर तुम्ही पूर्ण चेहऱ्यावरती जरी लावलं तरी चालतं, कारण की चेहऱ्यावरती बारीक बारीक इकडे तिकडे केस असतातच. जर नसेल लावायचं फेस पॅकसारखं तर फक्त फोरहेड, अप्पर लिप जिथे केस काढायचे आहेत त्या ठिकाणीच हे असं लावायचं.
लावून चांगलं पाच मिनिट का होईना सोडून द्यायचं, अजिबात त्याला हात लावायचा नाही. त्यानंतर बघा आपण यामध्ये ज्या वस्तू टाकलेल्या आहेत ना त्यामुळे काय नॅचरली यामध्ये वॅक्ससारखा एक गुण येतो, ज्यामुळे नको असलेले केस त्रास न होता सहज निघतात, कारण की वॅक्स इतकं चिटकं चिकट हे नसतं, त्यासोबत रिझल्टही चांगला असतो. आणि यासाठी बघा पाच मिनिट असं ठेवलं ना, पाच मिनिटानंतर थोडंसं हे असं सुकल्यासारखं होतं. त्यानंतर जी केसांची वाढ असते ना, ज्याची ग्रोथ असते ना, त्याच्या अपोजिट डायरेक्शनमध्ये आपल्याला थोडंसं असं चोळल्यासारखं करायचं आहे. बघू शकता काहीसं अशाप्रमाणे. आणि तुम्ही जेव्हा हे कराल ना त्यावेळेस तुमच्या खूप छोटे केस असतात, त्यामुळे हातावरती तुम्हाला लक्षात येणार नाही किंवा दिसतीलही केस की निघत आहेत, पण तुम्ही जेव्हा हे लावून चेहरा धुताल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की खरंच पूर्ण केस निघालेले आहेत नको असलेले. तर बघा अशा प्रकारे हे आपल्याला अप्लाय करायचं आहे, लावायचं आहे आणि खूप सहज निघतात. विशेष म्हणजे ना त्रास होत नाही सर्वात महत्त्वाचं म्हणजे, कारण की वॅक्स म्हणा काही करायचं म्हणलं तर खूप जास्त त्रास सहन करावा लागतो आणि अगदी केस जे आहेत ते असलेले काढावे पण वाटतात आणि नवीन केस कसे येतील तेही खूप आपल्याला भीती असते. तर हा उपाय तुम्ही करून बघायचा, रिझल्टही खूप चांगला येतो. तर बघा असं चांगलं व्यवस्थित मी चोळून घेतलं, स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घेतला, कोरडा करायचा. त्यानंतर एखादं मॉइश्चरायझर लोशन लावायचं, म्हणजे स्किनला थोडंसं हायड्रेट ठेवायचं, जेणेकरून तुम्ही बघाल अगदी त्रासही होणार नाही, पुरळ येणार नाहीत, लाल स्किन होणार नाही आणि नको असले केसही पूर्णपणे निघून जातील. खूप चांगला रिझल्ट येतो, माझा स्वतःचा अनुभव आहे, अगदी करून बघा. मोठे केस काढायला थोडं अवघड जाऊ शकतं, वेळ लागू शकतो, पण चेहऱ्यावरील छोटे केस तर खूप सहज निघतात. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच नव्या व्हिडिओसोबत.